आज एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतात कार्यक्रम करू तर त्यांनी धमकी दिल्या म्हणतात पण एक कोणतरी ओबीसीचे नेते बबनराव तायवाडे ते तर सांगतात हातपाय तोडू की जर हातपाय तोडण्याची भूमिका घेत असतील तर मला वाटतं त्याच्याकडे सुद्धा सरकारने बघितलं पाहिजे अरे मनोज एक साधा दोन पत्राच्या घरात राहणारा कार्यकर्ता जाऊन बघा त्याचं घर करतं टप टप करत मातीचं घर आहे फरशी सुद्धा त्याच्या घरामध्ये नाही अशा घरात तो राहणारा कार्यकर्ता आहे आणि अशा कार्यकर्त्याला वाटतं धमकी या राज्यातल्या कॅबिनेट मंत्री देतात आणि एकीकडे एक बैवाडे सारखे लोक हातपाय भूमिका घेतात मला वाटतं मराठा समाजाचा अंत काही लोक फक्त आज उद्योग धंद्यामध्ये मराठा समाज येऊ पाहतोय या ठिकाणी आरक्षण आहे शिक्षणामध्ये मराठा समाजात जाऊ पाहतोय या ठिकाणी आरक्षण आहे आणि म्हणून अशा स्थितीमध्ये मराठा समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि या अस्वस्थता ठिकठिकाणी हजारो लोक लाखो लोक मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली एकत्र होत असताना शेकडो मराठा समाजाच्या तरुणांनी आत्महत्येचं पावलं उचललेले सभापती महोदय मागच्या सरकारने आत्महत्या केलेल्या बलिदान केलेल्या या मराठा समाजातील तरुणांना काही समाजातील तरुणांना नोकऱ्या दिल्या एसटी मध्ये काही ना दहा लाख रुपये मदत देण्याचा प्रयत्न केला आज सुद्धा आज पण एकोणचाळीस तरुणांनी आत्महत्या केलेल्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि अशा पद्धतीने एकोणचाळीस तरुणांनी बलिदान केलेलं असताना अशा बलिदानाची खिल्ली उडवली जाते होता आज हे बलिदान होत असताना या राज्याच्या मंत्रिमंडळातले काही लोक या बलिदानाची खिल्ली उडवतात आज शेतकऱ्यांची आत्महत्या होत असताना मराठा समाजातील शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत असताना त्याची सुद्धा खिल्ली उडवली जाते सभापती महोदय या सगळ्या विषयात इतिहासात जात असताना जर नीट खोल्यात जर गेलं तर नारायण राणेच्या समितीनं काय म्हटलं होतं आणि आज नारायण राणे काय म्हणतात त्यावेळेस त्यांच्या समितीनं काय म्हटलेलं आहे त्याचा जर अभ्यास केला तर आज नेमकं त्याच्या विरोधात ते बोलत आणि म्हणून अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं समाजाची भूमिका न घेता एक राजकीय भूमिका या ठिकाणी सभापती महोदय घेतली जाते आज एकीकडे मनोज चारांगे पाटील म्हणतात कार्यक्रम करू तर त्यांनी धमकी दिल्या म्हणतात पण एक कोणतरी ओबीसीचे नेते बबनराव तायवाडे ते तर सांगतात हातपाय तुडू त्यांना काय म्हणायचं तर बबनराव तायवाडे सारखे कोण नेते ते सांगतात हातपाय तोडू कोणाचे हातपाय मराठा समाज एक लढाऊ समाज आहे अठ्ठावन्न मोर्चे झाले सभापती महोदय देशात नव्हे परदेशात सुद्धा मोर्चे झाले मराठा समाजाला संघर्ष करायचा असता हिंसेचं पाऊल उचलायची असती तर या अठ्ठावन्न मोर्चापैकी एखाद्या मोर्चात तरी असं हिंसक पाऊल उचललं गेलं असतं पण तो मराठा समाज हिंसक नाही पण ज्यावेळेस कोणी अंगावर येतं त्याला सोडणार नाही ही सुद्धा मराठा समाजाची स्थिती आहे आणि म्हणून कोण ओबीसी नेते बबनराव तायवाडे सारखे जर हातपाय तोडण्याची भूमिका घेत असतील तर मला वाटतं त्याच्याकडे सुद्धा सरकारने बघितलं पाहिजे एक मनोज जारांगे नुसतं आम्ही करेक्ट कार्यक्रम करू करेक्ट कार्यक्रम करू एक बोली भाषा आमच्याकडे तुमचा कार्यक्रम करतो तु असं म्हणतात त्याला काय लागतं त्याला, का त्याला का कार्यक्रम करू म्हणजे काय गोळी मारू अरे मनोज जरांगे साधा दोन पत्राच्या घरात राहणारा कार्यकर्ता जाऊन बघा त्याचं घर गळत टपटप गळतं मातीचं घर आहे फरशी सुद्धा त्याच्या घरामध्ये नाही अशा घरात तो राहणारा कार्यकर्ता आहे आणि अशा कार्यकर्त्याला मात्र धमकी या राज्यातल्या कॅबिनेट मंत्री देतात आणि एकीकडे बबनराव तायवाडे सारखे लोक हातपाय तोडण्याची भूमिका घेतात मला वाटतं मराठा समाजाचा अंत काही लोक बघतात आणि म्हणून या सगळ्या स्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देत असताना खऱ्या अर्थानं केंद्रानं या आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्केपर्यंत नेण्याची आवश्यकता आहे याच्याविषयी कोणीच बोलत नाही खरं तर संसदेमध्ये दिल्लीमध्ये एक फक्त प्रशासकीय अधिकाराचा मुद्दा आला सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला तर केंद्राने लोकसभेत राज्यसभेत कायदा केला दोन महिन्यात नवीन कायदा केला अंमलबजावणी सुरू केली आज जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं तर पन्नास टक्केची मर्यादा वाढवावी लागेल आणि याच्यासाठी संसदेला कायदा करावा लागेल परंतु राज्य सरकारला विनंती करेल आवाहन करेल की याविषयी भूमिका घेतली पाहिजे याविषयी भूमिका मराठा आरक्षणामध्ये जर घ्यायची असेल लोकसभेमध्ये पन्नास टक्के आरक्षण वाढवण्याची भूमिका घ्यावी लागेल सभापती महोदय ओबीसीचा एक टक्काही कमी नाही झालं पाहिजे त्याच्यातून दिलं पाहिजे ही भूमिका कोणाची असायचं काही कारण नाही मग याला आरक्षणाची मर्यादा उडवण्याची आवश्यकता आहे आज कुणबी प्रमाणपत्र देत आहे का नवीन आहे का कुणबी प्रमाणपत्र नॅचरल मिळतं आधीपासून मिळतं कुणबी प्रमाणपत्र आता त्याचा गवगवा झाला पण कुणबी प्रमाणपत्र वंशावळीनुसार आधीपासून पाच नातेवाईकाचे जर कुणबी प्रमाणपत्र मिळाले असले तर त्याला कुणबीच प्रमाणपत्र मिळतं मी मान्य मुख्यमंत्र्यांना एक विनंती करेल मान्य मुख्यमंत्री महोदय मा माननीय मुख्यमंत्री महोदय माझी याच्यात एक विनंती राहील की याच्यामध्ये खऱ्या अर्थानं आईच्या म्हणजे मातृ मातेच्या घरचे सुद्धा पुरावे गृहित धरले पाहिजे इंटरकास्ट मॅरेज नसताना काही जण नातेक होते आमच्या मराठवाड्यातले नातेक होते धुळ्याशी आहे चाळीस गावशी बुलढाण्याशी जर बुलढाण्याची मुलगी ओबीसी असेल धुळ्याची मुलगी ओबीसी असेल चाळीसगावची मुलगी ओबीसी असेल जळगावची मुलगी ओबीसी असेल आणि मराठवाड्यातला व्यक्ती जर मराठा असेल नात्यात असेल गोत्यात असेल आम्ही तर त्या आईचं नातं सुद्धा ओबीसी सर्टिफिकेट द्यायला मला असं वाटतं गृहित धरता येईल अशा प्रकारची मागणी मी आपल्याला करतो मान्य मुख्यमंत्री होऊ शकतो मी म्हणत नाही इंटर कास्ट मॅरेज मधलं करा पण नात्या गोत्यातलं नात्या गोत्यातलं करायला काहीच हरकत नाही असं होऊ शकतं कारण कारण रोटी बेटी बेटी व्यवहार कुणबी पुन, आणि मराठा आहेच आहे मी सांगतो आम आमच्या संभाजीनगरमध्ये खाली घाटाच्या खाली चाळीस गावला गेलं मुख्यमंत्री महोदय खाली चाळीस गावच्या घाटात जळगावला गेलं अजिंठ्याला गेलं की तिकडचे सगळे लोक ओबीसी आहे आमच्या आत्या असतील आमच्या बहिणी असतील तिकडे जाईल त्या ओबीसी प्रमाणपत्र आहे त्यांच्या मुलाला आणि आम्हाला इकडं मराठ्याचं प्रमाणपत्र आहे आणि म्हणून मला असं वाटतं हे सगळं करताना त्याचा सुद्धा विचार कारण फक्त वडिलांच्या कास्टचा विचार होत असतो आईच्या सुद्धा जातीचा विचार मी इंटरकास्ट केल्याविषयी मुळीच बोलत नाही जे नात्या विचे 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 ना नात्यात हे त्यांच्याविषयी बोलतो आता गिरीश महाजनांकडची मुलगी आमच्या संभाजनाला केली तर ती ओबीसी तिकडं ऐका नाही महाजन साहेब आणि मग असं जर नात्यात व्यवहार बेटी व्यवहार होत असेल तर मला वाटतं त्याचा सुद्धा विचार मुख्यमंत्री महोदय करता येऊ शकतो आपण ते कराल असं मला वाटतं आणि म्हणून हा मराठा आरक्षणाचा मुद्दा होत असताना ज्या पद्धतीने सरकारमधले मंत्री वेगवेगळ्या भूमिका घेतात सरकारमधले हो मंत्री ज्या पद्धतीने मराठा समाजाला वेगळ्या पद्धतीने टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात मी मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं अशा मंत्र्यांना थांबवा अशा मंत्र्यांना थांबवलं पाहिजे मंत्रिमंडळाचा निर्णय मान्य नाही नेते मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता दाखवला पाहिजे पण तो मराठा समाजाला आरक्षण देत असताना मला असं वाटतं मराठा आणि ओबीसी गुन्ह्या गोविंद गावागावात राहतात आताच्या घडीला हे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न गावागावात होतोय मराठा समाज प्रत्येक गावातला एक कुठं एक समाज एक नेतृत्व करणारा समाज आहे या मराठाच्या समाजाच्या बरोबर सगळे समाज गुन्ह्या गोळ्या राहत आलेले पण आताच्या घडीला अशा पद्धतीनं समाजा समाजात दरी निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत मराठा असतील धनगर असतील वंजारी असतील बंजारा असतील माळी असतील साळी असतील कोळी असतील सुतार असतील लोहार असतील हे सगळे लोक एकत्र गा, गावामध्ये बारा बलितेदार ज्याला म्हणता येईल एकत्र राहतात पण तो आताच्या घडीला सरकारमधले काही लोक जाणीवपूर्वक हे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न सभापती महोदय करतायत आणि येणाऱ्या काळामध्ये आरक्षण देताना एक क्रांतिकारक पावलं आपल्याला उचलावं लागतील खऱ्या अर्थानं मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसी न्याय मिळाला पाहिजे धनगर समाजाच्या मागण्याचा सुद्धा विचार होत असताना नुसत्या घोषणा झालेल्या धनगर समाजाला आरक्षण पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊन सांगितलेलं आहे धनगर समाजाला घरकुल देण्याची घोषणा दहा हजार लोकांना घरं देण्याची घोषणा झालेली आहे आता त्या कोणत्या तरी एका सदस्यांनी सांगितलं तांड्या वस्तीला रस्ते झाले धनगर कुठे झाले कुठं बजेट आहे कुठं बजेट आहे त्याला आणि म्हणून फक्त घोषणा करायची ओबीसी साठी परंतु प्रत्यक्षात घोषणा कुठेही मिळायच्या नाही अशा पद्धतीने धनगर समाजाला सुद्धा अतिशय आर्थिक स्थिती धनगर समाजाची गावगाव जर बघितलं मेंढ्या घेऊन फिरतात उन्हात फिरतात पावसात फिरतात झाडाखाली राहतात साधी कोणा खोपडी सुद्धा लावतात नाही अशा प्रकारची धनगर समाजाची स्थिती आहे आणि मग यांच्या मागण्या मी म्हणेल आरक्षणाचं जे व्हायचं ते पण प्राथमिक मागण्या तर करा घरकुल दहा हजार द्यायचे सरकारने घोषणा केली द्या जिथं धनगराच्या वस्त्या तिथं रस्ते द्या कुठे रस्ते आठ राहत डोंगरावर इकडं कपरेत राहतात पुढे रक्षे तांड्यावर कुठे रस्त्यात आणि म्हणून या योजना नुसत्या सरकारने जाहीर केलेल्या योजना या योजनेची अंमलबजावणी सुद्धा होण्याची आवश्यकता आहे तांडा वस्ती नावाची सरकारची योजना आहे काय तांडा वस्तीला एका मतदारसंघात पाच लाख दहा लाख रुपये सुद्धा मिळत नाही अशा प्रकारची सरकारची स्थिती आहे आणि म्हणून नुसत्या घोषणा करायच्या प्रत्यक्षात काही द्यायचं नाही मराठ्यांना काही द्यायचं नाही ओबीसीला काही द्यायचं नाही हे दोन सगळे एकमेकांमध्ये झुंजवायचे आणि स्वतःच राजकारण करायचं अशा प्रकारचं काम सरकारमधले काही लोक करतायत अशा प्रकारचा एक जनतेच्या मनात समज झाला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मराठा दा समाजासाठी एक क्रांतिकारक पावलं उचलत असताना हा महाराष्ट्र गुन्हा गोविंदाने कसा राहील याच्यासाठी सुद्धा आपण मिळून प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती